बोधकथा सांगणार आहे.
पाठीमागून हे मुलं दिसले.
एक हिराबाई आणि एक माणिक होता. मग तो सकाळी माणिक उठला, तो म्हणाला, आपला बैल कुठे गेला? मग त्याची बायकोला आवाज दिला, हो आपला बैल कुठे गेला? मग तो म्हणाला, मग हिराबाई म्हणायच्या, आपण बैलाच्या बाजारात जाऊ. मग बैलाच्या बाजारात गेला, हिराबाईला बैल दिसला. मग काय म्हणाला, ओ या आपला बैल. मग तो मग चोर काय म्हणाला, हे बैल आमचं होय. मग ते हिराबाईनं म्हटलं, नाही या बैल आमचा होय. मग त्याचे दोन्ही दोघे दाबले, दोन्ही डोळे बंद केले बैलाचे. आणि मग काय मग हिराबाई म्हणे, त्याचे कोणता डोळा अधू आहे? मग तो म्हणाला, दा दा उजवा डावा उजवा डावा. तो म्हणाला, मग डावा. मग काय रे मग असं म्हणाला. मग हिराबाई काय म्हणे, एक बी डोळ्याचा अधू नाही आहे. अं, मग पोलिसांना चोरा पोलीस गाव पोलीस आण आणला आणि मग पोलीस चोरले घेऊन गेला आणि हिराबाई आणि माणिक घरी गेला.
तात्पर्य.